पुण्यात महात्मा गांधींच्या पुतळ्याच्या विटंबनेविरोधात आंदोलनाचे लोण राज्यभर पसरायला सुरुवात झाली आहे. मुंब्र्यात आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी संघटनेने जोरदार आंदोलन केलंय.
पुण्यात रविवारी रात्रीच्या सुमारास सूरज शुक्ला या तरुणाने भगवे वस्त्र परिधान करत पुणे रेल्वे स्थानक परिसरात असलेल्या महात्मा गांधींच्या पुतळ्यावर कोयत्याने वार केल्याची धक्कादायक घटना घडली होती. या घटनेमुळे पुण्यात खळबळ उडाली होती. पोलिसांनी वाराणसी, उत्तर प्रदेशचा आरोपी सूरज शुक्ला हा महात्मा गांधी यांच्या पुतळ्याच्या चौथऱ्यावर चढल्यावर त्याने कोयत्याने पुतळ्यावर वार केला. ही बाब त्या ठिकाणी असलेल्या लोकांनी पाहिल्यावर त्यांनी त्याबाबत रेल्वे पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी तातडीने त्याला ताब्यात घेतले. त्याचा निषेध करण्यासाठी तसेच समाजकंटक सूरज शुक्ला यावर कडक कारवाई व्हावी या मागणीसाठी जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्ष मर्जिया पठाण यांच्या नेतृत्वाखाली जोरदार आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात शेकडो नागरिक, विद्यार्थी सहभागी झाले होते. पुणे रेल्वे स्टेशन बाहेर असलेल्या महात्मा गांधी यांच्या पुतळ्यावर सूरज शुक्ला या समाजकंटकाने कोयत्याने हल्ला केला होता. या घटनेचा निषेध करण्यासाठी मर्जिया पठाण यांच्या नेतृत्वाखाली शेकडो नागरिक, विद्यार्थी या आंदोलनात सहभागी झाले होते. गांधी हम शर्मिंदा है, आपके कातिल जिंदा है, सूरज शुक्लावर देशद्रोहाचा खटला दाखल करा आदी घोषणा यावेळी देण्यात आल्या. याप्रसंगी मर्जिया यांनी सांगितले की महात्मा गांधी यांनी फक्त भारतातच नव्हे तर जगभर अहिंसेचा संदेश दिला आहे. आज जगात गांधी तत्वज्ञानाला महत्त्व दिले जाते. अगदी ओबामा यांनीही गांधी विचारांचा अवलंब केला होता. भारताला स्वातंत्र्य याच महात्मा गांधींच्या तत्वांमुळे मिळाले आहे. मात्र या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात ज्यांचे कोणतेही योगदान नाही असे लोक महात्मा गांधींचे अवमूल्यन करत आहेत. अशा लोकांवर कडक कारवाई करण्याची गरज आहे. सूरज शुक्ला याने जे कृत्य केले आहे ते द्वेष पसरवणारे आहे आणि असा द्वेष पसरवणाऱ्या प्रवृत्ती तुरुंगातच टाकायला हव्यात, असे मर्जिया पठाण म्हणाल्या. या आंदोलनात महशर शेख, साकीब दाते यांच्यासह शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले आहेत.
सूरज शुक्ला नावाचे एक माणसाने महात्मा गांधीजीचा पुतळा तोडण्याचा प्रयत्न केला पुणे रेल्वे स्टेशन जवळ. हा सगळं आपल्या देशात काय चाललंय? युपी मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा तोडण्याचा पण प्रयत्न केला गेलेला होता काही दिवसांपूर्वी. आता महात्मा गांधीजीचा पुतळा तोडण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. तर मी तुम्हाला मला एक सांगायचं आहे की हा प्रयत्न पुतळा तोडण्याचा नव्हता, हा प्रयत्न होता देशाची आयडिओलॉजी तोडण्याचा, हा प्रयत्न होता देशाची हिस्ट्रीला रद्द करण्याचा. हा जो प्रयत्न होता देशाची हिस्ट्रीला रद्द करण्याचा प्रयत्न केला गेलेला होता. मला फक्त सांगायचं आहे की आपला देश महात्मा गांधीजीचा देश आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा देश आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा देश आहे, अशफाकुल्ला खानचा देश आहे, माझा देश आहे, तुमचा देश आहे, हिंदूचा देश आहे, मुसलमानचा देश आहे, ख्रिश्चन, शीख, ईसाई, पंजाबी सगळ्यांचा देश आहे. आणि आपला देश आपला देश आपला देश सेक्युलरिझम हार्मोनीवर चालणारा देश आहे.